सांगू का, सरकार असं कुणालाच पाठबळ करत नाही. भाजपमध्ये जर कुणी काही वेगळ्या प्रकारचं वक्तव्य केलं तर त्याची नोंद ही देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि रवींद्र चव्हाण साहेबांनी घेतली पाहिजे.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर केलेल्या विधानावरून वाद निर्माण झाला होता व अजित पवार यांनी यावर परखड प्रतिक्रिया देत भाजप नेतृत्वाने याची दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली होती. व आमदार गोपीचंद पडळकर यांनी परवा पुन्हा एकदा आमदार जयंत पाटील यांच्यावर पातळी सोडून टीका केली. त्यानंतर पुन्हा एकदा सुसंस्कृतपणाचे दाखले दिले जाऊ लागले आहेत. महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांनी पडळकर यांनी केलेल्या विधानाबद्दल आपले परखड मत नोंदवले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या वक्तव्याची नोंद घेतली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करत महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचा दाखला दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी गोपीचंद पडळकर यांना महायुती सरकार पाठबळ देत आहे असा आरोप केला होता. त्यावर अजित पवार म्हणाले, सरकार असं कोणालाही पाठबळ देत नसतं. कुठलंच सरकार असं करत नाही. ज्याचं सरकार आजपर्यंत महाराष्ट्रात आहे, कुठल्याही सरकारला वाटणार आहे की अशा प्रकारचे वक्तव्य करणाऱ्याला पाठबळ द्यावं, असं अजित पवार यांनी म्हटलेलं होतं. अजित पवार म्हणाले की शिवसेनेच्या कुठल्याही नेत्याने असे आरोप केले तर त्याची नोंद एकनाथ शिंदे यांनी घेतली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणी असं विधान केलं तर मी आणि सुनील तटकरे यांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे, त्यांची दखल घेतो, असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं. व यानंतर जयंत पाटील यांच्याबाबत मागे असंच विधान आलं होते. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी काही भूमिका मांडली होती. पण असल्या गोष्टी आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात इतके वर्ष कधीही झाल्या नव्हत्या व यशवंतराव चव्हाण यांच्यापासून विलासराव देशमुख यांच्यापर्यंत अनेकांनी राज्याचं नेतृत्व केलं आहे, असं अजित पवार यांनी नमूद केले. व त्यानंतर उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की सुसंस्कृतपणा कसा सांभाळायचा असतो, टिकवायचा असतो हे यशवंतराव चव्हाण यांच्यापासून शिकलं पाहिजे. तेव्हा तर काँग्रेसचे बहुमताचं एकतर्फी सरकार असायचं, पण चव्हाणसाहेब विरोधकांसह सर्वांना आदराने वागवायचे. ही आपली परंपरा आहे आणि राजकीय जीवनात काम करत असताना माझ्यासहित सर्वांनी ही परंपरा जपली पाहिजे अशी माझी अपेक्षा आणि विनंती आहे, असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं. व सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजित पवार व शरद पवार यांची भेट ही कशामुळे झाली, तर माळेगाव सहकारी कारखानाची एक शैक्षणिक संस्था आहे. त्या संस्थेत B pharmacy, D pharmacy, polytechnic, engineering आदींची महाविद्यालये आहेत. तर माळेगाव सहकारी कारखानाच्या शैक्षणिक संस्थेचे शरद पवार हे अध्यक्ष आहेत व कारखान्याचे अध्यक्ष हे उपाध्यक्ष असतात.
मी कारखान्याचा अध्यक्ष असल्याने मी कार्यक्रमात शरद पवार यांना भेटलो. त्या संस्थेची बैठक लावायची होती. बाकीच्या संबंधित लोकांनाही त्या ठिकाणी बोलावण्यात आले होते व शैक्षणिक व इतर संस्था चालवत असताना काही अडचणी असतात, धोरणे ठरवावी लागतात, त्या संदर्भाने काही साधक बाधक चर्चा ही झाली, त्यासाठी मी पवार साहेबांना भेटलो, असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं. तर ही आहे शरद पवार आणि अजित पवार भेटीमागचं कारण. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं व या सर्व माहितीबद्दल काय वाटतं हे एकदा कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.